मैत्रिणींनो, अतिशय झटपट कुकरमध्ये फक्त दहा मिनिटात उपवासाची भगर कशी बनवायची हे आज आपण पाहणार आहोत. उपवास कोणताही असो, जर तुम्हाला भगर किंवा वरई बनवायची असेल त्याबरोबरच आळण बनवायचे असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर ही भगर किंवा वरई तुम्ही पाहू शकता अगदी मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. गॅसचीही बचत इथे आपली झालेली आहे. व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे एक भांडे मी भगर म्हणजेच वरई घेतलेली आहे. काही भागात ह्याला वरई असेही म्हणतात. पहिले आपल्याला ही भगर एका पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भरपूर असे ह्यामध्ये मी पाणी घातलेले आहे. आता मस्त हाताने चोळून चोळून आपण ही भगर धुवून घेऊयात. भगरमध्ये एवढी घाण नसते, त्यामुळे एकदाच आपल्याला ही धुण्याची गरज पडते. आता हे जे पाणी आहे, अगदी पांढरे पाणी वर आलेले तुम्हाला दिसत असेल, ते आता आपण काढून घेणार आहोत. जर तुम्ही ही भगर वर कढईमध्ये बनवली तर पंधरा ते वीस मिनिटं आरामशीर लागतात. ही भगर शिजण्यासाठी जास्तही वेळ लागतो, पण ही कुकरमध्ये फक्त दहा मिनिटात तयार होते. त्यामुळे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही. सर्व पाणी मी भगरीमधले काढून घेतलेले आहे. आता कुकर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवला आहे. त्यामध्ये मी घालते एक ते दीड चमचा तेल. ऑब्वियसली उपवासाची भगर बनवतोय, त्यामुळे इथे शेंगदाणा तेलाचा वापर करायचा. दीड चमचा तेल घातल्यानंतर आता ह्यामध्ये मी घालते दोन हिरवी मिरची. तर पहा, अशी खुडून मी हिरवी मिरची घालत आहे. दोनच हिरवी मिरची वापरली आहे कारण तिखट आहे मिरची आणि भगर तिखट होण्यासाठी एवढी इतपत आपली पुरेशी आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते शेंगदाणे. शेंगदाणे तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नाहीतर स्किप केले तरी चालेल. जर ह्यामध्ये तुम्हाला बटाटा आवडत असेल तर बटाट्याची, कच्च्या बटाट्याची साले काढून त्याचे अगदी बारीक असे काप करायचे आणि ह्यामध्ये तेलामध्ये तुम्ही घालू शकता. तर मी बटाटा इथे स्किप केलेला आहे. उपवासासाठी जे इन्ग्रेडियंट चालतात ते तुम्ही इथे घालू शकता. तर इथे मी शेंगदाणा आणि हिरवी मिरची एवढे दोनच इन्ग्रेडियंट वापरले आहे भगर बनवण्यासाठी. तुम्हाला जर प्लेन भगर बनवायची असेल तर तुम्ही हेही स्किप करू शकता. आता दोन मिनटं छान मिरची आणि शेंगदाणे तेलामध्ये मी तळून घेतलेले आहे. आता ह्यामध्ये लगेच घालूया आपण चवीनुसार मीठ. एक मध्यम आकाराच्या चमच्याने चमचा भरून ह्यामध्ये मी मीठ घालून घेतलेले आहे. मीठही ह्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहोत पाणी. आता पाण्याचे प्रमाण सांगते मी तुम्हाला. भगर आपण ज्या वाटीने घेतली आहे त्या वाटीने मी ह्यामध्ये दीड वाटी पाणी घालणार आहे. अतिशय मोकळी आणि सुटसुटीत भगर जर बनवायची असेल तर एक वाटी भगरसाठी दीड वाटी पाणी घालावे आणि जर तुम्हाला गिचका भगर बनवायची असेल तर एक वाटी भगरसाठी दोन वाटी पाणी घालावे. मला इथे अंदाज घ्यायचा आहे, त्यामुळे एक वाटी मी पाणी घातलेले आहे. ज्या वाटीने भगर घेतली त्याच वाटीने. आता आपण ह्याला उकळी काढून घेणार आहोत.
मध्यम गॅस करून.
इथे तुम्ही पाहू शकता छान ह्याला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता आपण ह्यामध्ये धुतलेली भगर घालून घेणार आहोत. आतापर्यंत एक वाटीच पाणी मी ह्यामध्ये वापरलेला आहे. भगर घालून घेतल्यानंतर आपण ह्यामध्ये अजून पाहूयात अंदाज घेऊन की आपल्याला किती पाणी लागणार आहे. मी तुम्हाला प्रोसिजर सहित सांगत आहे. सर्व भगर मी ह्यामध्ये घालून घेतलेली आहे. आता पहिले पाण्यामध्ये अशा प्रकारे बारीक गॅस करून भगर हलवून घ्यायची. तर पाणी ह्यामध्ये कमी वाटते आहे मला. आता यामध्ये मी अजून अर्धा वाटी पाणी घालून घेते. अगदी मोकळी सुटसुटीत अशी भगर बनवण्यासाठी बरोबर मी एक वाटी भगरसाठी एक भांडे भगरसाठी इथे दीड वाटी दीड भांडे पाणी घालून घेतलेले आहे. तुम्हाला जर भगर ही गिचका लागत असेल तर तुम्ही एक वाटी भगरसाठी दोन वाटी पाणी इथे घालू शकता. तर पहा, दीड वाटी बरोबर इथे मी पाणी घालून घेतलेले आहे एकूण. आता आपल्याला मध्यम गॅसवर ह्याला छान उकळी काढून घ्यायची आहे. आता छान उकळी येत आहे. गॅस आपल्याला करायचा आहे मंद आचेवर आणि कुकरचे झाकण लावून द्यायचे आहे. अगदी भगर किती घ्यावी आणि त्यासाठी पाणी किती लागेल ह्याची पूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. गॅस आता केलेला आहे मंद आचेवर आणि कुकरचे झाकण लावून दिलेले आहे. दहा मिनिटं आपल्याला हे असेच मंद गॅसवर ठेवायचे आहे. बरोबर घड्याळाचा काटा लावून दहा मिनिटे झालेली आहे. आता आपण गॅस हा बंद करूया आणि भगर ही थोडीशी थंड होण्यासाठी ठेवूया. ऑलमोस्ट इथे आपली भगर तयार आहे. तर पहा, आता थंड झाल्यानंतर झाकण काढूया. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त आणि झटपट आपली भगर तयार झालेली आहे. अगदी जवळूनही तुम्ही पाहू शकता. तर पहा, आता चमच्यानेही मी भगर तुम्हाला काढून दाखवणार आहे की कशी झाली आहे आपली भगर. तर भगरीच्या टेक्चरवरूनच तुम्हाला दिसत असेल तर आपली भगर अगदी मोकळी सुटसुटीत झालेली आहे. तुम्हाला जर गिचका भगर लागत असेल तर पाण्याचे प्रमाण व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे वापरा. तर प्लेटमध्ये काढून देखील मी तुम्हाला दाखवलेले आहे की भगर कशी झाली आहे. तर पहा, अगदी मोकळी सुटसुटीत अशी भगर आपली तयार आहे. कशी वाटली माझी आजची रेसिपी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे भगर बनवून पहा, कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली आहे. त्याबरोबरच माझे चॅनेल देखील सबस्क्राईब करून घ्या. जय महाराष्ट्र.